लाडकी बहीण योजना आणि जून महिन्याचा बारावा हप्ता, ज्या हप्त्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता, फायनली त्या हप्त्याचं वितरण आजपासून सुरू झालं सुरू झालेलं आहे. थोड्याच वेळापूर्वी वितरण सुरू झालेलं आहे. बारावा जूनचा हप्ता जो आहे तो वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. नेहमीप्रमाणे जसं आदितीताई तटकरे या ट्विटच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून हप्ता वितरण सुरू झाल्याची माहिती देतात, तशीच खात्री आपल्या चॅनलच्याद्वारे वितरण लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आलं की नाही याची खात्री आपल्या चॅनलच्याद्वारे केल्या जाते. त्यामुळे नेहमी लाडक्या बहिणी वाट पाहतात, त्यांना माहिती आहे या चॅनलच्याद्वारे ती खात्री होती जी आदितीताई तटकरे यांच्याद्वारे होती. त्याप्रमाणे लक्षात ठेवा, तुम्हाला पुरावा सर्वात अगोदर कोणत्याही चॅनलच्या अगोदर सर्वात अगोदर जे आहे बघा आपल्या चॅनलवरच, आपल्या चॅनलचा आत्तापर्यंत रेकॉर्ड पहा, सर्वाधिक अगोदर सर्वाधिक फास्ट या पद्धतीच्या खात्रीलायक अपडेट देण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून आपले केलं जातं. बघा पंधराशे रुपये क्रेडिट झाल्याचा मेसेज आलेला आहे बघा लाडकी बहीण या योजनेचा, आणि इथे दिलेला आहे बघा पाच जुलै दोन हजार पंचवीस, सॉरी पाच जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे आज क्रेडिट झाल्याचा, आज किती तारीख आहे पाच जुलै दोन हजार पंचवीस. पण हा महिना कोणत्या महिन्याचा आहे हे पण सांगतो बघा, जूनचा महिना आहे, लाडकी बहीण जूनचा महिना आहे, लक्षात ठेवा. कोणत्या बँकेमध्ये आले वगैरे वगैरे संपूर्ण काही त्यांची प्रायव्हेट माहिती जी आहे आपण ती हाईड केलेली आहे, म्हणजे तुम्हाला पुरावा पण दिलेला आहे. तुमच्या खात्यामध्ये खटाखट खटाखट आजपासून थोड्याच पुढच्या काही वेळामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे जर तुमच्या खात्यामध्ये आत्ता सध्या लगेचच तुम्ही चेक केलं आणि तुम्हाला पैसे आलेले दिसले नाही, काळजी करू नका, पुढच्या दोन तीन तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले दिसतील. त्यामुळे काहीही चिंता करायची गरज नाही. कालच आदितीताई तटकरे यांनी माहिती दिली होती की कालपासून जे आहे त्यांनी सांगितलं होतं की वितरणाला जे आहे आज खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होईल आणि त्याचा पुरावा तुमच्या पुढे आहे. त्यामुळे जर तुमच्या मनामध्ये जर आता काही शंका असेल की या बाराव्या हप्त्याच्या जूनचे पैसे सुरू झाले का नाही वितरण, पुरावा दिला आहे. पुराव्याशिवाय आपल्या चॅनलवर वितरणाची अपडेट दिल्या जात नाही, हे तुम्हाला नेहमीप्रमाणे माहीत आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. ज्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही जूनच्या महिन्याचे, काळजी करू नका, थोड्या पुढच्या वेळामध्ये नक्कीच तुम्हाला म्हणजे आजच्या दिवसामध्ये तुम्हाला पुढच्या काही टायमामध्ये येतील, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.